भवानीनगर इंदापूरमधील छत्रपती कारखान्याची निवडणुकीची घोषणा झाली असून एकोणीस मे दोन हजार पंचवीसला या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी रंगतदार निवडणूक आता होण्याची दाट शक्यता आहे. भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा पवार यांच्या विरोधात हा आमना सामना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये अजितदादा पवार यांनी सर्वांना सांगितलं होतं की ही निवडणूक बिनविरोध करा, पण मात्र आता ह्या बैठकीला काही महत्त्व राहिलं नाही किंवा या विधानालाही काही महत्त्व राहिलं नाही. तिथल्या स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी निवडणूक आयोगाकडे जाऊन मागणी केली की निवडणूकच घेतली पाहिजे. त्याच्यामुळे आता इंदापूर तालुक्यातील डी डी आरची विभागाच्या महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी आता राहणार आहे. अर्थात सहाय्यक तालुका निबंधक असणारी जी संस्था असते डी डी आरच्या अंतर्गत काम करणारी ही पुणे जिल्ह्यामार्फत, त्याचंच देखरेख या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे कृषी मंत्री असताना देशाला सत्तर हजार कोटीचं जे पॅकेज मंजूर करून घेतलं होतं, त्यामधून इंदापूरच्या काही सभासदाला त्याचा फायदा झाला होता. आता हे सभासद म्हणतायत, कोल्हे साहेब तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही आम्हाला न्याय द्या. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील सुद्धा हे महायुतीचे विजय नेते आहेत. अजित पवार सुद्धा हे महायुतीचे उपमुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा महायुतीचेच मुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस असू द्या, अजित पवार असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, या तिन्ही नेत्यांना बुलंद सेना पार्टीची ताकद भेटली आणि बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्यामुळंच त्यांना सत्ता मिळाली. आणि जालना आणि संभाजीनगर ते जिल्ह्यातले बुलंद सेनेचे नेते हे म्हणतायत, जर तुमच्यामुळे यांना सत्ता भेटली होती तर मग महायुतीचे नेते बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना केंद्रात मंत्रिपद का देत नाही? त्यामुळे काही पदाधिकारी नाराज होऊन काल काही पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडला आहे. अर्थात पक्षप्रमुखांनी सांगितलं की जर तुमची भूमिका योग्य आहे तर मी तुमचा हा विषय त्यांच्यापर्यंत समजून सांगतो सांगू शकतो आणि जर तुम्हाला हा विषय समजून घ्यायचा असेल तर दम मारावा लागेल. दम ये बडी बात होती है.
आणि शेवटी काहींना तिथपर्यंत थांबायची वेळ नसेल तर मी म्हणलं ही मी माझी लढाई ही जनतेची लढाई आहे आणि ती आपण लढत राहू. त्यामुळे अजित पवार आणि बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा खरा सामना छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने भवानीनगरमध्ये होणार आहे. आणि आता बाण सुटलेला आहे. ह्यो बाण थेट भवानीनगरच्या सभासदा सभासदाकरता आवाज बुलंद करणार आहे. ही निवडणूक रंगीतदार होणार आहे. बुलंद सेनेचे सहकार आघाडीमार्फत ही निवडणूक लढली जाणार आहे. हरकत नाही, या ठिकाणी आमचा विजय होणार नाही हे आम्हाला मान्य आहे, पण मात्र आमचा पराभव सुद्धा महाराष्ट्राच्या सहकार कारखान्याच्या बाबतीत एक नवा इतिहास रचेल अशा प्रकारची भूमिका बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने घेतली असून अशी माहिती त्यांनी टी व्ही बुलंद सेनेला दिली आहे. तर इंदापूरचे सभासद शेतकरी वर्ग म्हणतायत, आम्ही कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढू आणि त्यांना हा कारखाना ताब्यात देऊ. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेना बघतात. तीन मे दोन हजार पंचवीस इंदापूरसह जालना प्रतिनिधी टी व्ही बुलंद सेना नंबर वन.